राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जी घटना सांगू नाही सांगू नाही म्हणजे आपले जे भेटत नाही, पण आता विषयच दिवसेंदिवस असा वाढत चाललाय, म्हणलं सांगावाच. आणि महत्त्वाचं म्हणजे गरज आहे समाजाला आज काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. लहान मुलांवर अत्याचार वाढत चालल्यात. तीन वर्षाच्या मुलीचं आपण पाहिलं त्या नाशिकच्या नाशिक जिल्ह्यातल्या. आणखी एक घटना आहे घडली आत्ताच, पण जास्त बोबाटा नाही, माहिती नाही, समाजापर्यंत नेणं पोचावणं आणि त्यातून बोध घेणं आपलं काम आहे. पुणे जिल्हा जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला त्या पुणे जिल्ह्यातला ओतूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला विषय. हां, जुन्नर तालुका येईल मला वाटतं. नेतवड नावाचं गाव आहे. आता हे नेतवड आहे ना, गाव लय चांगलं आहे तुम्हाला सांगतो, माणसं चांगली आहेत, ऊस आहे, बिबटे आहेत, सगळे आहे तिथं. लोक आपला प्रपंच ह्या आपापल्या पद्धतीने जगतात. म्हणजे कसं करतात सांगतो, लोकांना आता महागाई प्रचंड वाढली, शेतकरी कोणला आहे, कुणी सुखी नाही. सुखी फक्त एक आहे, ज्याचा एक तारखेला सही मारतो आणि बंडल घेतो तो सुखी आहे. सिस्टीम सुखी आहे, शासकीय नोकर सुखी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना वरून पण मिळतं, खालून पण मिळतं, टॅबला खालून, असे सुखी आहेत. राजकारणी सुखी आहेत. हा, ज्याच्याकडे सत्ता नाही ते सुद्धा सुखी आहेत. इथून पाठीमाग नव्हती काय, लुटलंच ना आम्हाला, तुम्ही लुटू द्या, आता वाट बघून असतात. विरोधी पक्षाचं एक काम असं तुम्हाला सांगतो, मलाही खायला खावा बसतोय, जे खात्यात त्यांना वाटतं मलाच खायला मिळेल पाहिजे कायम, असा ही गणित वेगळं आहे. ह्या नेतवड गावामध्ये ऊसाच्या निमित्ताने बीड जिल्ह्यातून किंवा अहिल्यानगर, चाळीसगाव, नाशिक, दिंडोरी परिसर, आदिवासी भिल्ल समाज, तुमचं वंजारी समाज आणि अजून एक त्याच्यामध्ये आमच्याकडे ते गोंडवाला म्हणतात, तर का काय म्हणतात मला सांगता यायचं नाही. अशी बरीच गरीब कुटुंब जे ऊसतोडीचं कामगार, ऊसतोड कामगार म्हणतात त्याला, ती येतात. आता इकडे त्याला अड्डा म्हणतात. अड्डा क टाकणे म्हणजे एक तळवट उभा करायचा, थंडीपासून लेकरं बाळ असतात त्या ठिकाणी चुलीव करायचं. आणि कुठलेही पदार्थ ते किराणा दुकानातून जास्त घेत नाही एकात, दहा रुपयाचंच गोड तेल घेणार, दहा रुपयाचंच बेसन पीठ घेणार, वीस रुपयाचं मासं घेणार, किंवा तीस रुपयाचं मासं घेणार, पावशेर घेणार किंवा अर्धा किलो घेणार पन्नासचं. पैसे कशाचे असतात, उचल घेतलेली असती ते हिशोब नंतर होतं, पण रोज जे वाडं विकलं जातं त्या वाड्याचे पैसे असतात खर्चासाठी.
म- बागायतदाराची बाजरीची पोती असते तिथं. अत्यंत गरीब आणि जास्त का ठेवत नाही, दरवाजा नसतो काय नसतो. हे ऊस तोडाय गेले की कुत्री मांजरी येऊन ती खात्यात चाटत्यात, त्याच्यामुळे ती रोजच्या रोज घेतात विकत. दोन अंडी घेणार त्याचंच कालवण करणार आपलं, असं गरीबाचा प्रपंच. त्यांचा काय फिक्स घर नसतं, त्यात पालं पालं टाकायची अशी तिथं ती राहत होती. ते नेतोड गावात पाच सहा घरं आहेत. आता कोण आता ज- एका तिकडून एका गावातली आली ना, आता अहिल्यानगर नावाचा जिल्हा आहे तुम्हाला माहिती आहे, तिथं पाथर्डी तालुका, पाथर्डी तालुक्यातून ही सगळी कुटुंब नेतवडला पुणे जिल्ह्यात ऊसतोड कामगार म्हणून आली, थांबली तिथं. त्याच्यात एक व्यक्ती आलाय, त्याला टोपण नावे दिनू मामा, हा म्हणजे कंस मामा बहुतेक शकुनी मामा म्हणू शकतो. त्याच्यातला अत्यंत नीच मामा म्हणलं तर मग हे दिनू मामा असं म्हणाय हरकत नाही. पण त्याचं अं, आधार कार्डावर नाव आहे देवीदास रोहिदास गर्जे. हा, देवी बी आहे नावात आणि रोहिदास, संत रोहिदास. हा. काय नावं तरी पारखून ठेवतात लोक. हा, ध्यानात ठेवा, शेक्सपियरने म्हणलेले नावात काही नाही तेच खरं आहे नाव. हा, तुकाराम नावाचा माणूस मर्डर करू शकतो, हिस्ट्री. तसं ह्या देवीदासनी वय वर्षे तेहतीस, प्युअर रांडका, काय कुणी त्याला त्याची ते पाहून हा माणूस विकृत आहेत आणि अशी विकृत माणसं समाजात ती ओळखायला शिका. विकृत आहे, विकृत, विकृतचा नेमका अर्थ इसकटून सांगतो, बऱ्याच लोकांना कळतं. आता आपलं माझं जे सबस्क्रायबर बरेचसे ऐंशी टक्के ग्रामीण भागातले, लय शुद्ध वरण भात आणि गावरान तूप त्यांना पचत नाही. हा. मिरचीचा बेल आणि भाकर हातावर घेतली तरी एक नंबर, हिरव्या बांबलाची चटणी आणि भाकर हातावर घेतली बाजरीची एक नंबर, असा विषय. हा जो दिन्या आहे, हा दिन्या विकृत म्हणजे लहानपणापासून आता कुणाला, आता प्रत्येकाला मेंदू दिले, मेंदूमध्ये कॉम्प्युटर आहे त्यांना ठेवा, कुठल्या तरी गोष्टीचं आकर्षण असतं. माणूस बाणाव पाहिजे कशावर नसला तरी, मतिमंद गतिमंद समजू शकतो त्यांचं, पण चांगला माणूस किंवा ते परिपूर्ण माणूस शिक्षणाचा अभाव पहिली गोष्ट, जे कळत नाही काय, कष्ट करा भाकर खा एवढंच सूत्र गणित. जा दोन टाइम जर गिळा मिळाली ना तर त्याला वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे नाद असतात. बैलांच्याकडं विकृती, विकृतमध्ये काय काय बोलतो मोडतं तुम्हाला सांगतो. महिला निहाळणे, त्याला चेकआउट म्हणतात इंग्रजीमध्ये, पुन्हा निहाळणे थोडक्यात, चोरट्या नजरेने त्यांच्याकडे पाहणे, त्यांच्या शरीरावरचे अवयव, त्यांच्या शरीरावरचे उंचवटे, फुगलेला बाग, या अशा प्रकारे ते चोरून बघत असतात. त्यांना एखादा दम निघत नाही. त्यांची वस्त्रे पळवणे, त्याच्याशी चाळे करणे, हस्तमैथून करणे, मोबाईलवर असलेले क्लिप पाहणे, विकृतीचे चाळे तुम्हाला तुम्ही कोण कशात मोडतात ते ध्यानात ठेवा.
शाला मात्र विकृत. अगदी यांच्या नजरेतून लहान मुलं लहान मुलीसुद्धा सुटत नाही. हा, कधी कधी तर लई इच्छा अनावर आली तर एक पुरुष दुसऱ्या पुरुषाला सुद्धा, एका मुलाला सुद्धा तो कामभावना त्याची पूर्ण करू शकतो, करतात. त्याला म्हणतात विकृत. त्यांना कायदा काय चीज आहे, कुठली कलमं आहेत, काय आपण ज्या समाजात राहतो, आपण माणसाच्या पोटी जन्मलेलो आहे, माणसासारखं वागलं पाहिजे, याच्याशी त्यांचं काही घेणं देणं नसतं. तुम्हाला सांगतो, ते एक जिवंत जनावर असतात. जनावराला तरी नाव का ठेवा, जनावर त्यांच्यापेक्षा चांगले ध्यानात ठेवा. जनावरचा माणूस सगळ्यात नीच आहे ध्यानात ठेवा. हा, ज्याला कुबुद्धी आहे ना तो माणूस प्राण्यापेक्षाही नीच. कुत्र्याला आपण नाव ठेवायचं, कुत्र्याला वाईट म्हणू नका. कुत्रा हा इतका स्वामिनिष्ठ असतो की बऱ्याच वेळा कुत्र्याला रेबीजची लागण झाली, तो पिसळायला लागला तर तो कुत्रा तिथं थांबत नाही. आपण वाटतो हा पिसाळलं म्हणून गेलं पळून, तसं नसतं. आपल्याला ज्याने लहानाचं मोठं केलं, आपल्याला ज्याने तुकडा टाकलाय, ज्याला बाखर दिली, जे अन्न दिलेलं आहे, त्या अन्नाला जागण्यासाठी आपल्याकडून आपल्या मेंदूवरचं नियंत्रण सुटायला लागल्यावर त्याची मालकाला चाव नाही, मा मालका मालकिनीला चाव नाही, म्हणून तो कुत्रा घर सोडतो, लांब जाऊन मरतो, मारला जातो, काही होतं त्याचं. म्हणजे कुत्रा ग्रेट आहे का नाही? तसा हा दिन्या माणसाच्या रूपात आहे, तेहतीस वर्षाचा, थोडी थोडी खोटाळा दाढीची पिकायला लागली होती त्याची. हा, वरची तर लागली होती, खालची माहीत नाही. असा नीच वृत्तीचा माणूस. तीन महिन्यापूर्वी या घटनेची सुरुवात झालेली आहे तशी. एंड आत्ता झाला ह्या आठवड्यात, पण तीन महिन्यापूर्वी आता बाकीची कुटुंब होती, त्याच्यातल्या तीन मुली होत्या एका कुटुंबाला, कोणाचं नाव घेणं योग्य नाही, कारण त्या पोरींचं व्हायचंय जायचंय पुढं असा विषय असतो. दहा वर्षाची थोरली, एक सहा वर्षाची आणि एक चार वर्षाची. एखादं म्हातारं कोतारं बऱ्याच वेळा तिथून आणलं जातं ऊसतोड काम करा, सगळी माणसं काय घरी नसतात का, तर त्याच्या अडचणीनुसार किंवा पोरं सांभाळ सांभाळण, जाडून लुटून ठेवीन, म्हातारं म्हातारी असले तर चार काटके आणून ठेवीन एवढ्या संध्याकाळच्या भाकरी पुरत्या, असा विषय असतो. इथं काय झालंय, ती दहा वर्षाची मुलगी, आता त्या मालक ज्यांनी ते अड्डा टाकाय गरड बांधायची तिथं जागा दिली होती, तिथून जवळच झेंडूची त्यांची शेती आहे. हा, झेंडू मल्चिंग तुम्हाला सांगतो, ड्रीप याच्यावर सुंदर येतो. त्या झेंडूची चांगलं कमरेत का काय काय झालं होतं, फार छातीत की लागत त्या झेंडूची. त्या थोरल्या पोरीला यांनी चॉकलेट आणले आणि तिला मानला तीन महिन्यापूर्वी बरं का, अदिन्या देवीदास रोहिदास गर्जे वय तेहतीस, थोडा थोडा पिकायला लागलेला. मला तुला चॉकलेट देतो, अजून येतो माझ्याकडे, एक दिली तिला, आपण लपाछपी खेळू म्हणला, झेंडूच्या रानात चल तिकडं. आता ती लहान मुलाला काय कळत नाही, काय नाही काय नाही, म्हणजे ती पांडुरंगाचा अवतार असतो, ती चांगल्या माणसाला कळतं, नालायकाला काय त्याचं, विक्रूला तर काय घेणं देणं नसतं.
ते जाऊन तिथे लपून बसला. ती पोरगी म्हणलं, ते म्हणलं मला बघायला ये, बघायला ये म्हणलं. ती ती पोरगी त्या झेंडूच्या बागेजवळ आली. आणि टाईम कधी शोधतात माहिती आहे का? ही दुपारचा. याचं कारण म्हणजे सामसूम असती, सकाळ संध्याकाळ लोकांची गर्दी असती, पण कामाच्या टायमात रस्ते माणसं नसतात, तिथं अड्ड्या कोण नव्हतं. झेंडूच्या शेतात तो गेला, ती पोरगी जशी जवळ येईन तशी पकडली, पकडली, तिच्यावर अत्याचार केला यांनी. आणि तिला सा धमकी अशी दिली की तुला आणि तुझ्या आईवडिलांना सगळ्याला मी रात्रीचं मारून टाकणार आहे. कोयता होता त्याच्याकडं, हा नाही तर तुला मारून टाकणार आहे. तर गाभारचं लहान लेकरू, हा कोयता. काही नेते असे आहेत घासारे कोयते मानणारे, उपयोग नाही त्याचा. हा नीट बोललं पाहिजे, आपल्याला जी ताकद दिली आणि अति केलं ना तिथं माती शंभर टक्के होतात, ध्यानात ठेवा. ते कोयत्याहून आठवलं मला, ते कोयत्याचा दम दिला, ती पोरगी घाबरली, ती गप बसली. याचं जिरलं ना प्रकरण, एवढा मोठा गुन्हा जिरला, बरं जिरू द्या. आता अमित शहाचं सुद्धा एका गोष्टीत अभिनंदन करायचे मला, ती सात नालायक असू द्या, पण कायद्यात बदल करून आता जो कायदा आलेला आहे ना अत्याचार तो फार कडक आलेला आहे, ध्यानात ठेवा. फक्त त्याचं व्यवस्थित हे झालं पाहिजे. कायदा जाय त्याच्या जागेवर आहे, पण राबवणारे जर भ्रष्ट असतील ना तर चुकीचं गणित होऊन जाते, ध्यानात ठेवा. आता ही दम दिल्याच्या पुढं ते स मृत्यूदंडापर्यंत शिक्षा आहे आता, पूर्वी नव्हती, आता आहे. मृत्यूदंड होऊ शकतो, फाशी होऊ शकते, ध्यानात ठेवा ह्या अत्याचाराच्या केसेसमध्ये. ती पोरगी तर तेवढं बोलली नाही काय नाही, तिथं जिरलं बा प्रकरण. मग आता गेल्या आठवड्यात जिरलं जिरलं म्हणल्यावर ह्यानी डोकं लावलं. आता म्हणलं ही दु सहा वर्षाची जी आहे तिथं आपण करेक्ट कार्यक्रम करू. दुपारच्या पारी कुणी नसताना ती पोरगी परत चॉकलेटच्या निमित्ताने ह्या देवीदास रोहिदास गर्जे ह्या तेहतीस वर्षीय व्यक्तींनी थोड्याशा पिकलेल्या बोलून घेतली आणि त्या मुली भयंकर अशा प्रकारचा अत्याचार केला. करून द्या. आता हा बामटा असा की कुणीतरी बारकं पोरगं दुसरं आलं आणि काठीने त्या दरवाजा वाजवायचं. दरवाजा म्हणजे ते पालाला पुढं केलं तर पत्र्याचं, कुत्रं मांजर आत शिरू नये म्हणून ती वाजवायचं. हे सावध झालं नाही तर त्यांनी जीव मारले असते. तुम्हाला सांगतो, आपला कार्यभाग साधल्यानंतर गळा सुद्धा दाबाया कमी करत नाही. आपण त्या मालेगावच्या घटनेहून बघितलेलं आहे. शी सोडली बा त्यांनी, सोडली की ती पोरगी दोन तीन तास रडून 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 बिचारी गप बसली. घरी कोण होतं का नव्हतं, ह्यात आईबापाची पण चुकी, लेकराला सांभाळलं पाहिजे. ती संध्याकाळी आई अशी आली तशी तिने सांगायला सुरुवात केली, दिनूमामानी माझ्या पोटात दुखतंय आणि दिनूमामानी मला मारलं, असं तसं ती बोलायला लागली. मग पोटात दुखतंय म्हणलं कुठं दुखतंय काय, तिने बघितलं तर शेणा माणसाला लगेच लक्षात आलं, ते रक्त बिक्त तो बाग बघितला, काय झालं असेल याची त्या आईला कल्पना आली. तिनं ह्याला सांगितलं, मुकादम बोलावला, गावचा पोलीस पाटील बोलावला, डायरेक्ट ओतूर पोलीस स्टेशन. तो वर हा बामटा इथून पळाला होता अड्ड्यावर.
पळाला म्हणले हो ह्यांनी पटकन की पोलिसांचं कसं आहे, ओतूर पोलीस स्टेशनचं विशेष अभिनंदन तुम्हाला सांगतो. हा, आपल्याकडे इतके जबरदस्त अधिकारी आहेत, पण फक्त ऑर्डर वर चुकीचा माणूस बसल्यामुळं खाली ऑर्डर निघत नाही, नाही तर राशी लावत्या आणि राशी मुर्द्यांच्या. हा, ध्यानात ठेवा, सोपं नाही. पोलीस कॉप आहेच, क्षमता आहे त्यांच्यात. नवीन तरुण भरती झालेले असू द्या, सिनियर असू द्या, सगळं कळतं. पण असं बांधून टाकले त्यांना काय करणार, ऑर्डरनी वरून ऑर्डर नाही, काय करणार. आता ही तर त्या ओतूर पोलीस स्टेशननी घटनेचं गांभीर्य लक्षण त्यांच्या लगेच डोक्यात आलं की साला आरोपी लांब पळून जाता नाही, कामा नाही. त्यांनी अशी फिल्डिंग लावली ओतूर पोलीस स्टेशननी, जिथं जिथं त्यांची शक्यता आहे. आणि फोनचा फायदा होतो तुम्हाला सांगतो, railway station, S T stand, सगळीकडे सगळीकडे लगेच अलर्ट झालं, खबरी असतात सगळे अलर्टवर, अख्खा एरिया घेरला गेला तिथून, कारण दोन तीन तासाचा वेळ गेला होता. आता हा जो विकृत दिने आहे हा काय लय बोंबलं हसा टाकला नाही त्यांना ठेवा. हे कुठे गेला माहिती आहे का? कारण सरडाची दाव आहे ना कुंपणापर्यंतच. हा शार्प माइंडेड आरोपी नव्हता, हा विकृत होता आणि त्याचं भरलंच होतं. असा विषय. साक्षात आई भगवतीचा अवमान अपमान त्याच्याकडून झाला होता. तुम्हाला खोटं वाटत, शेकडो जणांना मी हा सल्ला देतो की तुम्ही तिथं जाऊन हवन करण्याच्या आधी कमीत कमी पंधरा दिवस, वीस दिवस, एकवीस दिवस ते स्तोत्र वाचा. स्तोत्र मी पाठवतो, काय रुपये लागतो, पैसे लागतो का तुम्हाला? हां, माणसं दहा मिनटं सुद्धा वेळ काढत नाही. तुमच्या अनंत अडचण असू द्या, मग मी अहो इतकं रिझल्ट आहे त्या जबरदस्त आहे. कुठली तरी ताकद शक्ती ह्या कलियुगात एकमेव बगलामुखी अशी आहे, पार्वती मातेचं आठवं रूप आहे आपले शंकर पार्वती, लक्षात घ्या. फक्त महाराष्ट्रात माहीत नव्हतं, माहीत होतं पण ती एक ॲम्ब्युलन्स, पोलीसच्या गाड्या चार, कार्यकर्त्यांच्या गाड्या चाळीस आणि मध्ये वाटलेला टाग्या, याच्यासाठी त्या गाड्या ते ते करतात, त्यांना सगळं जमतंय, ध्यानात ठेवा. गोरगरिबाला माहीत नव्हतं, मी बोबाटा करून टाकला अख्ख्या महाराष्ट्रात. हा, काही विषय असू दे तिथं मार्गी लागतोय, ध्यानात ठेवा. म्हणजे मंत्र आणि तंत्र पण लागतंय मार्गी, ध्यानात ठेवा. झालं बाबा, ती सापडली अवलाद दिन्या कुठं माहिती आहे का पोलिसांना? कारखान्याचं थळ असतं, कारखान्यापाशी जवळजवळ लय अड्डा असतात, म्हणजे लय ह्याच्यात कोणतरी ओळखीचा पाहुणा कोणतरी असतंच तिथं. ती रेंज सोडून तो गेला नाही, तिथून त्याला ताब्यात घेतला. मग आता काही गोष्टी माझ्या प्रिय आदरणीय पोलीस स्टेशनच्या सांगायच्या तुम्हाला नसत्यात, सगळे पोलीस स्टेशन धरून चाला. हा, दिसायला वेगळं असायला वेगळं असतं, नाही बोलता येत, पण ते इतके त्यांच्याकडे भारी भारी प्रकार असतात. हा, जुने वेगळे, आता नवीन नवीन प्रकार निघाल्यात काही. आरोपी कोण सत्य कसं काढून घ्यायचं आणि काय प्रकारचा कार्यक्रम होतो, तुम्ही काही करा पण कुठल्याही प्रकारचा अपराध करू नका. हा, पोलीस हा विषय खरंच भीतीदायक आहे, ध्यानात ठेवा. तो तुम्हाला रस्त्यावर पोलीस स्टेशनमध्ये दिसतो, त्याच्यापेक्षा तो ज्या कोठडीत टाकलं ना तुम्हाला, त्याला खिडकी बिडकी किती मोठ्याने आरडला तरी काय नसतं. हा, बऱ्याच ॲटममध्ये एक लाकडी दांडकं असतं एवढं, जे क्रिया करायची, जो मंत्र मानायचा आहे त्याच्यासाठी पोलीस ते लाकडी दांडकं त्याच्या तोंडात देतात असं, हे धर दाबून. याचं कारण म्हणजे तो मंत्र मांडल्यानंतर ते जर दांडकं नाही दिलं, इतकं त्याला वेदना त्रास होतात की दाताला दात दाबून दात सुद्धा तुटू शकतो, लक्षात घ्या. म्हणून दांडकं काय झालं त्याच्यात, तो दाब दाताचा त्या दांडक्यावर जावा, लक्षात आलं का तुमच्या? हां, त्यामुळे पोलिसांच्या नादी लागायचं नाही आणि कुठल्याही प्रकारचा क्राईम करायचा नाही. आणि पोलीस दलाकडून सुद्धा माझी अपेक्षा आहे की अनंत चांगले आहेत, पण जे वांगले आहेत म्हणजे गरिबावर अन्याय ही हा, त्यांनी त्यांची प्रतिमा सुधारण्यासाठी काम केलं पाहिजे. दुर्दैवाने सांगावं लागतं, आज पोलिसांच्या बद्दल लोकांच्या मनात विश्वास अजिबात नाही, ध्यानात ठेवा. आणि ती मधली जी पांढरी डगळे बगळे असतात ना, कोण तंटामुक्तीन, कोण तुमचा सरपंचन उपसरपंचन, पडेल आमदाराचा नेता, असेल आमदाराचा नेता, हे सटिंगचं मधलं काम करतात. दहा घ्या, दोन तुम्हाला राहून द्या, खर्चाला संध्याकाळी आठ इकडे द्या. ही सिस्टीम बंद झाली पाहिजे. सर्वसामान्याच्या मनात पोलिसांच्या विषयी आदर आहे, पण आदरयुक्त भीती पाहिजे, त्यांच्याबद्दल राग नाही आला पाहिजे. ती परिस्थिती बदलताना दिसते. कामच अशी होत्यात ना, काय करणार. त्याला ज्याला अनुभव आला कुणाला चांगला येतो, कुणाला वाईट येतो. ओतूर पोलीस स्टेशनचं विशेष अभिनंदन. ही अवलाद तर त्यांनी पकडली बा, मुसक्या बांधल्या त्याच्या आवळल्या, करेक्ट कार्यक्रम केला, मंत्र म्हणले, मंत्र म्हणले की गडी जागा झाला, जागा झाल्यानंतर कबूल झाला. आणि मग त्याला पकडल्यानंतर दहा वर्षाची जी मोठी मुलगी आहे तिने तिथं स्टेटमेंट दिलं ऑन the record की तीन महिन्यापूर्वी मला झेंडूच्या बागेत ह्यांनी असं असं केलं होतं. इतकी फिट गुंतली या खुटीचे लय प्रकार आहेत, खैराची वेगळी, साधी वेगळी, काटेरी वेगळी आणि उलटी काटेरी वेगळी. उलटी काटेरीचं प पद्धत अशी आहे की घुसली की त्याला उलटं दात असतात, उलटं म्हणजे काढताना येते, काढायचं म्हणलं ना एवढं मासखंड घेऊन येते बाहेर, उलटं काट असतात. असे उलट्या काट्याची तेहतीस वर्ष म्हणजे हा त्रेचाळीस त्रेपन्न पंचावन्न वर्षापर्यंत तिकडंच. सगळ्यांची मागणी झाली पाहिजे ह्या घटनेवर की ही घटनेची फास्ट ट्रॅकमध्येच घेतली पाहिजे. मालेगाव येथील आपण सासपड्याला गेलतो, तिथली फास्ट ट्रॅकमध्ये घेतलेली आहे, थोडा लवकर रिझल्ट लागन. आणि हे फाशीपर्यंत, फाशी तर काय लवकर होत नाही, कोपर्डी झाली फाशी अजून, एक तर मेलं, दोन आहेत अजून, फाशी लवकर होत नाही, ध्यानात ठेवा, कारण कायदा आहे तसा. तुम्ही दाद मागू शकता, तुम्ही राष्ट्रपतीपर्यंत जाऊ शकता, असं असतं ते. त्याच्यामुळे ह्या घटनेसुद्धा लवकरात लवकर व्हावी अशी लोकांची अपेक्षा आहे. माझं मत थोडं वेगळं आहे. पहिले आधी पण म्हणलो होतो की सरकार शासनाकडे काय नाही, सरकारकडे ह्या गाड्यान गोड्यान मारणाचं त्यांना पगार ही तुमच्या आमच्या खिशातून येत बरं का, पण तुम्हाला आम्हाला इथं किंमत नाही, असं ह्याला म्हणतात कलियुग प्युअर. ह्या सरकारनी एक विशेष पथकाची, आणि लय सोपं आहे, जेवढे जिल्हे आहेत तेवढीच पथकं आणि लय नाही दहा दहा पोलीस अधिकारी ठेवा आतमध्ये. हा, एक सिनियर, आता प्रदीप शर्मा सारखे अधिकारी तुम्हाला माहिती आहे ना, काय जबरदस्त अधिकारी ते, म्हणजे एन्काउंटर स्पेशालिस्ट बरं का. असे अधिकाऱ्यांची गरज आहे. मारा तुम्ही यांना, ह्याचा फायदा होईल. त्याच्यात कायदेशीर कायदा तयार करा, ते बी तुमच्याच हातात आहे, सगळं तुमच्या हातात आहे. बटणं दाबायची मशीन सुद्धा तुमच्या हातात आहे, ध्यानात ठेवा. इतना सन्नाटा क्यू है भाई, बिहारमध्ये बी सन्नाटा आहे. हा, ह्या एक कॉन्फिडन्स असल्यामुळं आपला मुख्यमंत्री एखादा आमदार खासदार त्याच्याबद्दल काय केलं ना, लगेच क्लीन चिट देऊन टाकतो. ही वस्तुस्थिती. ते भाजप सरकारला माझं एक सांगणं आहे, तुम्हाला सांगतो मी, सांगणं नाही, विनंती आहे हात जोडून. तुम्ही पार संडास रेल्वे रेल्वे तुमचं ते हे रेल्वे तर आहेच, एस टी गाड्या त्याच्यावर मोठमोठे चेअर लावता, ते असा आत्मविश्वास करता, ते चेअर बिरे भारी असतात, ते असं एवढा लाखोनी कोट्यानी खर्च करता. लोकांच्या मनात आपली चांगली छबी किंवा लोकांच्या सतत समोर येण्यासाठी टेंड टेंडन्सी कुठली वापरता? कोलगेट. कोलगेट एकच कंपनी होती आधी, वीस वर्ष त्यांनी मार्केटला कोणी नाही कोलगेट कोलगेट विकली. लोक आज बी पेप्सोडेंट मागत नाहीत, डाबर मागत नाहीत, अँकर मागत नाहीत, कोलगेट द्या म्हणतात. ते फिट करायचं काम चाललेलं आहे. असं नाही फिट होणार. तुम्ही त्या एवढा खर्च करूस्तवर दहा प्रत्येक जिल्ह्यावाईज एक एन्काउंटर स्पेशलिस्ट स्क्वॉड टाका, त्याचा बोबाटा करा. अशी घटना घडली, आरोपी घ्यायचा, कायदेशीर करा बरं का, ते बी बेकायदेशीर नाही. आरोपी घ्यायचा, त्याला पळ पळून जाताना पिस्तूल पासलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा विशेष आभार. एक कार्यक्रम मुंबईतला आठवलं का तुम्हाला? हा, त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, चुकून गोळी उडाली, पोलिसांनी वाचवण्यासाठी खलास. ही दोन्ही पद्धत एन्काउंटरची. भारतीय न्याय संस्थेमध्ये किंवा संविधानामध्ये एन्काउंटर हा शब्दच नाही देणार. ती सिस्टीम आहे एक, लिगल अनलिगल, हा असा विषय असतो. पण एक तसे हे केला, एक दोन ठोकली ना अशी लय नको, एक फक्त घटना झाली की ठोकायचा, असं केलं. लोक समजून घेतात, लोक हार तुरे वाहणार तुम्हाला, विरोधी पक्ष सोडून ती बोंबालणार, त्यांना ती मलाई खायची असते, त्यांचा नाही, तुम्ही जाण आम्हाला खाऊन द्या असं असतं. माझं ऐका, त्यांचं येणार घेऊ नका. सर्वसामान्य माणसाचा आत्म्याची तुम्हाला शिरायचं असेल ना, एवढ्या जारात तो खर्च करण्यापेक्षा तुम्ही मारा भाऊ, ह्यांना मारलं ना होईन काय. आणि ध्यानात ठेवा, सामाजिक परिस्थिती अशी आहे, मुख्यमंत्री असेल, मंत्रिमंडळ असेल, यांची सर्वसामान्याशी नाळ तुटता कामा नये. नाळ माहिती आहे का? नाळ आईच्या रक्तातून ते नाळ असते, ती बाळ पोचतं त्याच्यावर, ही नाळ आहे.
सरकारची जनतेची नाळ तुटली तर नेपाळ पॅटर्न होतो. त्याच्यामुळे तुमच्या उपाय आहेत मला माहिती आहे. बऱ्याच जणांनी हेलिकॉप्टरची चौकशी चालू केली सध्या, की आला जमाव चालून तर हेलिकॉप्टरने पळून जाता येईल, ध्यानात ठेवा. पण त्यांना हे माहीत नाही की हेलिकॉप्टरने मग पळून जाता येईल, हेलिकॉप्टर रेडी आहे, सगळं रेडी आहे, आग लागली सगळीकडं, पण त्या हेलिकॉप्टर ड्रायव्हरच जर लोकांनी पकडून ठेवला खाली तर हेलिकॉप्टर काय तो मंत्री काय फिरून घेऊन जाणार आहे? ही सोपं नाही एवढं. नेपाळ पॅटर्न होऊन लागा लोकांच्याबद्दल फार देश लोकांच्या मनात राजकारण्यांच्या विषयी सर्व पक्षीय, हे पण ध्यानात ठेवा. आता काय करा केलं, एवढी दोन तीन मारली ना की जी विकृतीत काय आता सोशल मोबाईल सगळ्याकडे, हे बॉम्ब बॉम्ब सगळ्याकडे, त्यांच्या डोक्यात ते फिट होईल माइंडमध्ये, नको बुवा भगवती आहे ती, तिकडे लोक लक्ष द्यायला बा, नको छेड कराय, नको अत्याचार कराय, का ठोकत्यातच बा डायरेक्ट मारा मरण कोणाला नको. सौदीमध्ये बघा कसली सिस्टीम आहे, पहिले हात पाय लिंग सुद्धा कापायचे, आता पालथा पडताय व्हिडिओ शेकडो कधी बघा ती नुसती मिया खलिफा तेच तेच बघू नका. ते सौदीमध्ये पालथा टाकतात आरोपी, हात बांधलेलं शेवट सोडतात त्याला. आणि एक के फोर्टी सेवन काही एक के फोर्ट फिफ्टी सिक्स असे दोन प्रकारच्या रायफल असतात. शुअर शॉट पाठीमागून हृदयाचे हृदय असतं तुम्हाला माहिती आहे, ह्या बाजूला हृदय चिंदळ्या चिंदळ्याच्या हृदयाच्या मेलेलं सुद्धा करत नाही, दोन शॉटमध्ये खलास करतात. हे शिक्षा चालू आहे जगात. अमेरिकेसारखे प्रगत देश, इलेक्ट्रिक चेअरची ही आहे, इतका व्होल्टेज सोडला होता की ती डायरेक्ट एका झटक्यातच खलास, हृदय जे आत दडात फुटतं डायरेक्ट. भारत काय आहे भारतात कायदा कडक व्हायला पाहिजे, करायला पाहिजे आज. ती काहीच नाही, ही लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे, कुठंतरी संदेश जाण्यापर्यंत की ठोकत्यात बा नको, आरोपी काय याला करते ना मग? ती खबरी खबरी पोर आता जी बोंबलं थिंडत्या आईबापाच्या पैसे आहो, यांना फ्युचरच नाही आहे काही, यांना ठेवा. प्लॅन बनवा, गोल बनवा आणि पुढचं आयुष्य फार खडतर आहे, भविष्य फार खडतर आहे. गरिबाला आणखी गरीब आणि गुलाम बनवायचे प्रयत्न चालू आहेत. गुलामगिरीतून बाहेर निघा आणि जगाचा मी म्हणतो जाळ होऊ द्या, पण स्वतःचं कुटुंब तरी बघा, स्वतःचा जीव सुखाचा माझा तरी बघा. ज्यांनी जन्म दिला त्यांना तरी सोन्याचा घास घालण्याचा प्रयत्न करा, लग्न करा, मुलांचं शिक्षण पूर्ण करा, हेच संसार आहे, दुसरं काही नाही. आणि जमलंच तर पाच टक्के दोन टक्के का वेळ समाजासाठी द्या, कारण ते पण तुमच्यासारखीच लोक आहेत, त्यांना सुद्धा मदतीची गरज आहे. आदरणीय, माननीय, वंदनीय आणि बरेच काही नियम अशा देवाभावाकडे माझी विनंती आहे, करा काहीतरी, हे थांबवा. पण हे जर वाढत चाललं ना, पाळता भुई थोडी होईल. रामकृष्ण हरी माऊली.